नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. माझ्या एका व्ह्युअरनी कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट केलं होतं की मॅडम प्लीज तुम्ही नक्स वोमिका या औषधावरती व्हिडिओ बनवा. तर त्यांच्या त्या रिक्वेस्टला मान देऊन आज मी माझ्या व्हिडिओमध्ये होमिओपॅथीमधील एक डीप ॲक्टिंग पॉलिक्रेस्ट मेडिसिन जे सतत किंवा वारंवार होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर्सकडून वापरलं जातं, ज्याचं नाव आहे नक्स वोमिका. प्रत्येक होमिओपॅथिक पेशंटला नक्स वोमिका हे ड्रग पिक्चर माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. आता आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये नक्स वोमिका औषध काय आहे, ते कशापासून बनतं, कोणकोणत्या आजारांवर प्रभावी आहे, ते कोणाला देऊ शकतो, कोणत्या पोटेन्सीमध्ये द्यायचं आणि किती रिपिटेशनमध्ये द्यायचं याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात व्हिडिओला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्ही सुजाण आहात. खूप महत्त्वाचं असं हे औषध आहे. नक्स वोमिका हे औषध बनलं जातं पॉयझन नटपासून. कॉमन नेम जे आहे नक्स वोमिकाचं ते आहे पॉयझन नट, ज्याला आयुर्वेदिक वनस्पती कुचला असं म्हटलं जातं. कुचला नावाच्या आयुर्वेदिक वनस्पतीपासून हे औषध बनवलं जातं. जी वनस्पती थोडीशी विषारी आणि ज्याचे बी जे आहेत ते चपटे असून कडवट असतात, अशा या कडवट बियांपासून हे नक्स वोमिका औषध बनवलं जातं. हे औषध बऱ्यापैकी सगळ्या वयोगटांना सूट होतं, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्रियांमध्ये पुरुषांमध्ये अतिशय प्रभावीपणे काम करतं. त्याचबरोबर क्लास जर कन्सिडर केला तर हाय क्लासमधील व्यक्तींकरता आणि लोअर क्लासमधील व्यक्तींकरता सगळ्यांकरिता नक्स वोमिका औषध हे अतिशय उत्तम पद्धतीने काम करतं. कुठलंही होमिओपॅथिक औषध ज्यावेळेला तुम्ही देत असता त्यावेळेला त्या पेशंटची सगळी माहिती घेतल्यानंतर, त्याची शरीर प्रकृती अभ्यास केल्यानंतर एक कॉन्स्टिट्युशनल रेमेडी निघत असते आणि त्या कॉन्स्टिट्युशनल रेमेडीचा एक इसेन्स असतो किंवा सार असतो, थीम असते. ती थीम तुम्हाला लक्षात येणं खूप महत्त्वाचं आहे आणि तीच आज मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओच्या सांगणार आहे. नक्स वोमिका पेशंटचा इसेन्स काय असतो, तर नक्स वोमिका पेशंट अतिशय इंटेलिजंट असतो, खूप ॲम्बिशियस असतो, ध्येयवादी असतो, कॅपेबल असतो, क्विक असतो, कॉम्पिटंट असतो, सेल्फ रिलायंट म्हणजे स्वावलंबी असतो, स्ट्रॉंग सेन्स ऑफ ड्युटी, आपल्या जबाबदाऱ्यांची त्यांना खूप चांगल्या पद्धतीने जाणीव असते. त्यानंतर त्या जबाबदाऱ्या पार पडण्यासाठी प्रचंड कष्ट, अपार मेहनत करण्याची त्यांची तयारी असते. डर के आगे जीत हे त्यांना निश्चितपणे माहीत असतं. त्यामुळे अशा व्यक्ती अतिशय कार्यक्षम कर्मचारी म्हणजे व्हेरी इफिशियंट एम्प्लॉईज ठरू शकतात. जसं की कुठल्याही IT सेक्टरमध्ये काम करणारे, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती असतील जे तासनतास काम करत असतात. त्यानंतर कुठल्याही कंपनीचे मॅनेजर असतील, बिझनेसमन असतील, सेल्समन्स असतील, त्याचबरोबर अकाउंटंट्स असतील, जे प्रचंड हुशार असतात, कार्यक्षम असतात आणि सतत काम आणि कामच असतं. टास्क मेकर असतात. कुठलंही टास्क त्यांना दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने ते पूर्ण करू शकतात आणि ते पूर्ण केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. ओव्हरवेल्मिंग असतात, प्रचंड कष्ट करण्याची त्यांची तयारी असते, ओव्हर मेंटल वर्क त्यांचं होत असतं, तासन तास बसून काम करण्याची त्यांना सवय असते, म्हणजेच सिडेंटरी लाईफस्टाईल असते, बैठी जीवनशैली जास्त असते, मानसिक विचार जास्त असतात आणि शारीरिक श्रम कमी असतात. किंवा याच्या उलटही असू शकतं, शारीरिक श्रम खूप प्रमाणात होतात आणि मानसिक विचार कमी असतात. ते लोअर क्लासमध्ये झालं आणि हायर क्लासमध्ये मानसिक विचार, सिडेंटरी लाईफस्टाईल जास्ती असते. दोन्ही प्रकारच्या व्यक्तींना नक्स वोमिका सूट होतं, फक्त काम जास्ती प्रमाणात असलं पाहिजे, मग ते शारीरिक असेल किंवा मानसिक असेल. अति काम करणे किंवा अतिश्रम करणे आणि ते श्रम करण्याकरिता अशा व्यक्तींना उत्तेजनाची गरज असते, त्यामुळे अशा व्यक्ती स्टिम्युलंट्स घेतात. स्टिम्युलंट्स म्हणजे काय? चहा घेणे, सारखा सारखा काम करत असताना एक ऊर्जा येण्यासाठी चहा घेणे, वारंवार कॉफी घेणे, टोबॅको तंबाखू खाणे, स्मोकिंग करणे किंवा वाईन किंवा अल्कोहोल याचं सेवन करणे. आणि मग अशा गोष्टी करत करत त्यांना काम करण्याची ऊर्जा येते आणि ते प्रचंड प्रमाणात काम करू शकतात, त्यांची इफिशियन्सी ही जास्ती असू शकते. त्यानंतर असे पेशंट कसे असतात? ओव्हर सेन्सिटिव्ह असतात. स्टिम्युलंट्सच्या अतिसेवनामुळे त्यांच्यामध्ये एक ओव्हर सेन्सिटिव्हिटी आलेली असते. नक्स वोमिका जर तुम्हाला रिमाइंड करायचं असेल तर 3 आय लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. 3 आयमध्ये irritability, impatience and indigestion. Nux vomica patient हा प्रचंड रागीट असतो, कोणी काय बोललं की सहन होत नाही, पटकन रिॲक्ट होणं, इतरांवर प्रभुत्व गाजवणं, डॉमिनेटिंग नेचर असतं आणि सतत चिडचिड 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 अशी होत असते पेशंटची. त्यामुळे इरिटॅबिलिटी हा इसेन्स आहे. Indigestion, Irritability असल्यामुळे पोटासंबंधितील तक्रारी, चुकीची जीवनशैली असल्यामुळे, स्टिम्युलंटचा अतिवापर असल्यामुळे पचनासंबंधीच्या सगळ्या तक्रारी, म्हणूनच इंडायजेशन ही दुसरं की नोट आहे नक्स वोमिकाचं. त्यानंतर इम्पेशन्स, अधीरपणा, अस्थिरता, कोणत्याही गोष्टीचा धीर नसणे, संयम नसणे, स्थिरता नसणे, हा जो स्वभाव आहे, सतत घाई असणे, कुठल्याही गोष्टीची गडबड गडबड घाई करणे, इम्पेशंट असणे, संयमाचा अभाव असणे, हे एक महत्त्वाचं की नोट आहे तिसरं, जे तुम्हाला नक्स वोमिकामध्ये पाहायला मिळतं. आता आपण सुरुवातीला बघूयात नक्स वोमिकाचं हेड सिम्पटम्स काय असतात. नक्स वोमिका पेशंटमध्ये हेडेक म्हणजे डोकेदुखी प्रचंड प्रमाणात पाहायला मिळते. कशामुळे? अतिवापर केला जातो स्टिम्युलंट्सचा, आत्ताच मी सांगितलं, चहा, कॉफी, तंबाखू, दारू, सिगरेट यासारख्या गोष्टींचा अतिवापर झाल्यामुळे, त्याचबरोबर मानसिक शारीरिक श्रम, विचार जास्ती झाल्यामुळे लिव्हरची उष्णता वाढते, गरम पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे गॅस्ट्रिक हेडेक, मायग्रेनसारखे त्रास होतात, अर्धं डोकं दुखतं, डोकेदुखी मानेपासून सुरू होते किंवा डोळ्यावरती डोकं ठणकायला लागतं. डोकेदुखीबरोबर उलटी, मळमळ होते, उलटी आल्यासारखं वाटतं आणि जोपर्यंत पेशंट उलटी करत नाही तोपर्यंत पेशंटची डोकेदुखी थांबत नाही. ही डोकेदुखी वाढते कशामुळे? थोडा जरी आवाज झाला, गोंधळ झाला, गोंगाट झाला तर पेशंटचं डोकं प्रचंड प्रमाणात दुखतं. सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश लागला तरी पेशंटला डोकेदुखी जाणवायला लागते. थंड हवा लागली, थंड हवेचा एक्सपोजर, फॅन असेल, फॅनखाली पेशंट बसला तरी पेशंटचं डोकं दुखतं. कुठलाही स्ट्रॉंग स्मेल आला तरी पेशंटची डोकेदुखी ही वाढली जाते. त्याच्याबरोबर चक्कर असते, फेंटिंग स्पेल्स असतात पेशंटला, पेशंट बेशुद्ध होऊ शकतो. त्यामुळे व्हेरी सेन्सिटिव्ह, ओव्हर सेन्सिटिव्हिटी पेशंटमध्ये पाहायला मिळते नक्सोमिकाच्या. त्यानंतर आहेत नेझल सिम्पटम्स. नाकामध्ये आपण काय बघू शकतो तर नेझल ऑब्स्ट्रक्शन जे आहे, नाक चोंदणे ज्याला आपण म्हणतो. सकाळच्या वेळी प्रचंड प्रमाणात शिंका येणे, दिवसभर सर्दी वाहणे आणि रात्री झोपेमध्ये नाक चोंदणे. सायन्युसायटिससारखे पेशंट असतील, त्याचबरोबर नेझल पॉलिप ज्यांना आहे त्यांच्यामध्ये नाक चोंदण्याची जी प्रक्रिया असते ती रात्री झोपेमध्ये जास्ती प्रमाणात होते. त्याचबरोबर थंड हवेत गेल्यावर नाक मोकळं होतं आणि गरम रूममध्ये किंवा वॉर्म रूममध्ये आल्यानंतर नाक चोंदलं जातं. नॉर्मली काय असतं, थंड हवेमध्ये गेल्यावर नाक चोंदतं आणि गरम रूममध्ये आल्यावर नाक हे मोकळं होत असतं. परंतु नक्सोमिका पेशंटमध्ये एक्झॅक्टली उलटं पाहायला मिळतं की थंड हवेमुळं नाक जे आहे ते मोकळं होतं आणि गरम हवेत आल्यानंतर ते वॉर्म रूममध्ये किंवा ड्युरिंग स्लीप ते चोंदलं जातं. तसं नेझल ऑब्स्ट्रक्शन किंवा नाक चोंदण्याची जी प्रक्रिया आहे, श्वास तोंडाने घ्यायला लागणं, नाक चोंदणं, श्वास घेताना त्रास होणं झोपेमध्ये, ह्या तक्रारी नक्सोमिकाच्या पेशंटला पाहायला मिळतात. त्यानंतर जी महत्त्वाची तक्रार आहे ती म्हणजे रिनल स्टोन्स, मुतखडे. नक्सोमिकाच्या पेशंटना मुतखड्यांचा प्रचंड त्रास पाहायला मिळतो. मुतखड्याचं जे पेन असतं, दुखावा असतो, तो कमरेकडून पुढच्या बाजूला येतो, पुढून पायाकडे किंवा टेस्टीजकडे, जेनायटल्सकडे जातो. पुरुषांमध्ये लघवी ही प्रचंड प्रमाणात गरम असते, बर्निंग, आगाग, लघवीची आगाग होते, जळजळ होते, हॉट युरिन असते, हिमॅच्युरिया, लघवीमध्ये रक्त पाहायला मिळतं आणि प्रचंड दुखावा पेशंटमध्ये मुतखड्याच्या पाहायला मिळतो. तर अशा मुतखड्याच्या पेशंटमध्ये जर नक्सोमिका दिलं तर जे मुतखडे आहेत ते पासआउट झालेले पाहायला मिळाले. त्यानंतरची जी महत्त्वाची तक्रार आहे ती म्हणजे लंबार पेन, लंबार स्पॉन्डिलायटिस. बैठी जीवनशैली असल्यामुळे सतत स्क्रीनसमोर तासनतास काम केल्यामुळे व्यायामाचा अभाव होतो आणि अशा परिस्थितीमध्ये डिस्क प्रोलॅप्स होणं, लंबार स्पॉन्डिलायटिससारखे त्रास होणं, कमरेचा प्रचंड दुखावा, कमरेवर सूज येणं, स्नायूंवर सूज येणं, नर्वचं कम्प्रेशन होणं आणि तो जो दुखावा आहे कमरेकडून खाली गुडघ्याकडे, पायाकडे रेडिएट होणं, excruciating type of pain, severe pain अशा पेशंटमध्ये पाहायला मिळतं. आणि अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही नक्सोमिका दिलं तर ते अतिशय फायदेशीर ठरतं, सगळे त्रास कमी होतात. त्यानंतरचा जो त्रास आहे तो गॅस्ट्रिक कफ. गॅस्ट्रिक कफ का म्हटलंय किंवा respiratory distress due to gastric origin, तर नक्सोमिकामध्ये जो दमा असतो किंवा श्वास घ्यायला त्रास होतो, तो कशामुळे होतो, खोकला होतो नक्स वोमिकामधला, तो कशामुळे होतो, तर मूळ त्याचं जे ओरिजिन असतं ते गॅस्ट्रिक ओरिजिन असतं. म्हणजे अन्न खाल्ल्यानंतर, जेवण केल्यानंतर पोटामध्ये गच्च होणं, गॅसेस होणं, पोट अगदी दगडासारखं जड झाल्यासारखं वाटणं, घट्ट होणं आणि तो जो गॅस आहे तो वरच्या बाजूने ढकलला जातो आणि त्यामुळे जो रिफ्लेक्स येतो त्यामुळे कफ निर्माण होतो, ज्याला आपण गॅस्ट्रिक कफ किंवा gastric cough due to gastro oesophageal reflux disease असं म्हणतो. तर अशा अस्थमामध्ये किंवा कफमध्ये जो गॅस्ट्रिक ओरिजिनचा आहे तिथे नक्स वोमिका खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. तर नक्स वोमिका हे मगाशीच मी सांगितलं की Indigestion ही की नोट आहे नक्स वोमिकाची. कुठल्याही पोटाच्या तक्रारी त्या कशामुळे निर्माण होतात, तर चुकीची जीवनशैली, अतिप्रमाणात काम करणं, अतिप्रमाणात बैठी काम करणं, व्यायामाचा अभाव, चुकीच्या जेवणाच्या वेळा, अनियमित झोपेच्या वेळा. म्हणजेच काय, काही लोकांना शिफ्टमध्ये ड्युटी असते, कोणाला कधी सकाळी असते, कधी दुपारी असते, कधी नाईट ड्युटी असते. तर या बदलत्या ड्युटीच्या वेळांमुळे त्यांचा जो सगळा जनरल लाईफस्टाईल आहे, सगळी झोपेच्या वेळा असतील, जेवणाच्या वेळा असतील, त्या सगळ्या अनियमित होतात आणि या चुकीच्या जीवनपद्धतीमुळे, जीवनशैलीमुळे त्यांच्यामध्ये सर्व पोटाच्या तक्रारी तयार होतात. विशेष करून जर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल, कॉन्स्टिपेशन अशा पेशंटला होत असेल, शौचाला गेल्यावर बराच काळ पेशंटला पोट साफ होण्यासाठी लागत असेल, बराच वेळ आतमध्ये ते बसून राहत असतील आणि तरी देखील पोट साफ झाल्याचं समाधान मिळत नसेल, ineffectual urge with unsatisfactory stool हा महत्त्वाचा रुब्रिक आहे नक्स वोमिकाचा. त्यानंतर थोड्या थोड्या वेळाने टॉयलेट आल्यासारखं वाटणं, शौचाला गेल्यानंतर थोडीच टॉयलेट पास होणं, पुन्हा थोड्या वेळाने जाण्याची इच्छा होणं, म्हणजे पूर्ण पोट साफ झाल्याचं समाधान न मिळणं हे महत्त्वाचं लक्षण आहे नक्स वोमिका पेशंटमध्ये. क्रोनिक कॉन्स्टिपेशनमुळे अशा पेशंटला जोर करून करून एक्सटर्नल पाईल्स किंवा मूळव्याधीचा त्रास होतो. मूळव्याधीसाठी सुद्धा अतिशय उत्तम औषध आहे नक्स वोमिका. नक्स वोमिका पेशंटला जी खाण्यापिण्याची सवय असते ती म्हणजे चमचमीत, मसालेदार, एकदम स्पायसी आणि रिच फूड खाण्याची त्यांची इच्छा असते आणि या गोष्टी खाल्ल्यामुळे त्या त्यांना पचत नाहीत. कधी कधी त्यांच्यामध्ये डायरिया पाहायला मिळतो. तर अशा रिच फूडमुळं किंवा स्पायसी फूडमुळे डायरिया होत असेल तर Nux vomica is very good medicine. म्हणजे नक्स वोमिका हे कॉन्स्टिपेशनसाठी सुद्धा आहे आणि डायरियासाठी सुद्धा आहे. बऱ्याच व्यक्तींना क्रोनिक कॉन्स्टिपेशनमध्ये सारखं सारखं चूर्ण घ्यायची सवय असेल तर ती सवय मोडण्याकरिता सुद्धा तुम्ही नक्स वोमिका हे औषध त्या पेशंटला देऊ शकता. क्रोनिक कॉन्स्टिपेशन इन चिल्ड्रन, लहान मुलांमध्ये दिसून येणारं क्रोनिक कॉन्स्टिपेशन, त्याचबरोबर अंबिलिकल हर्निया इन चिल्ड्रन, लहान मुलांमध्ये जर अंबिलिकल हर्निया दिसून येत असेल तर त्यासाठी सुद्धा नक्स वोमिका हे एक उत्तम औषध आहे. त्यानंतर इन्सोमनिया, निद्रानाशाच्या तक्रारी जर पेशंटमध्ये पाहायला मिळत असतील, जसं मी मगाशी सांगितलं, चुकीची जीवनशैली, चुकीच्या झोपेच्या वेळा याच्यामुळे निद्रानाशाचे त्रास, झोपल्या झोपल्या डोक्यामध्ये अतिरिक्त कामाचे विचार असणे किंवा वेगवेगळे विचार असणे अतिरिक्त, त्यामुळे झोप न लागणे, मेंटल ॲक्टिव्हिटी जास्त होणे, सतत विचार असणे यामुळे झोप न लागणे, किंवा जर सुरुवातीला झोप लागली तर पुन्हा पहाटे 3 वाजता पहाटे जाग येणे आणि त्यानंतर झोप न लागणे, अशा तक्रारी जर असतील तर पेशंटला तुम्ही नक्स वोमिका हे औषध निद्रानाशाकरिता निश्चितपणे देऊ शकता. त्यानंतरची जी महत्त्वाची तक्रार आहे ती महिलांमध्ये ज्यावेळेला पिरियड्स हे इरेग्युलर असतात किंवा लाँग लास्टिंग असतात आणि प्रचंड महिलांची चिडचिड होते, PMS सारखे सिम्पटम पिरियड्स येण्यापूर्वी जर दिसत असतील तर नक्स वोमिका हे महत्त्वाचं औषध आहे. पुरुषांमध्ये स्ट्रेसमुळे, ओव्हरवर्कमुळे, अँझायटीमुळे, स्ट्रेसमुळे जर इन्फर्टिलिटी पाहायला मिळते, विशेष करून प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, इरेक्टाईल डिस्फंक्शन आणि इन्फर्टिलिटी हे त्रास जर पाहायला मिळत असतील ओव्हरवर्कमुळे, ओव्हर स्ट्रेसमुळे, ओव्हर मेंटल ॲक्टिव्हिटीमुळे, तर नक्स वोमिका हे पुरुषांकरता अतिशय उत्तम औषध आहे. त्यानंतर नक्स वोमिका हे औषध जे आहे ते मोस्टली आम्हाला होमिओपॅथना माहीत असतं की होमिओपॅथीकडे ज्यावेळेला पेशंट येतो त्यावेळेला तो सगळ्या पॅथीजकडून फिरून शेवटी होमिओपॅथीकडे येतो आणि त्या पेशंटवरती बऱ्याच औषधांचा, ॲलोपॅथिक औषधांचा मारा झालेला असतो. त्या औषधांचे जे दुष्परिणाम आहेत, साईड इफेक्ट्स आहेत, ॲडव्हर्स इफेक्ट्स आहेत, ते दूर करण्याकरता आम्हाला नक्कीच त्या पेशंटला नक्स वोमिका द्यावं लागतं. किंवा बऱ्याच सर्जरीज होतात, सर्जरीनंतर जे ॲडव्हर्स इफेक्ट पेशंटमध्ये नवीन तक्रारी डेव्हलप होतात त्यासुद्धा दूर करण्यासाठी नक्स वोमिका हे खूप चांगलं औषध आहे. म्हणून मी सुरुवातीलाच व्हिडिओच्या म्हटले की Nux vomica is very deep acting, polychrest and frequently use medicine. Frequently का यूज करावं लागतं, कारण बऱ्याच वेळा ॲलोपॅथिक औषधांचे जे दुष्परिणाम आहेत ते दूर करण्याकरता आम्हाला नक्स वोमिका हे द्यावंच लागतं. त्यामुळं नक्स वोमिका हे औषध अतिशय उपयुक्त आहे. प्रत्येक शरीराच्या अंगावरती ते काम करतं, कशा पद्धतीने काम करतं हे आत्ताच मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. जर तुम्हाला शारीरिक तक्रारी जास्ती प्रमाणात जाणवत असतील तर तुम्ही नक्स वोमिका 30 पोटेन्सीमध्ये 2 थेंब 2 चमचे पाण्यामध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी 12 दिवसांकरता किंवा 15 दिवसांकरता घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्हाला मानसिक तक्रारी जास्त जाणवत असतील, तुमच्यामध्ये प्रचंड मानसिक अस्थिरता असेल, इम्पेशन्स असेल, चिडचिड तुमची होत असेल, सतत चिडचिड, इतरांवर प्रभुत्व गाजवणे, कुठल्याही गोष्टीला पटकन रिॲक्ट होणे, अशा जर तक्रारी मानसिक तुमच्यामध्ये दिसत असतील तर तुम्ही नक्स वोमिका 200 15 दिवसातून एकदा, महिन्यातून 2 वेळा तुम्ही घेतलं तरी पुरेसं डोस होतो तो मानसिक तक्रारींसाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तुमचे काही प्रश्न असतील तरी कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे विचारू शकता. तुम्हाला जर अशाच काही तक्रारी असतील आणि माझी अपॉइंटमेंट हवी असेल तर डिटेल्स माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.